आता ऐका नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ह्या ओव्या जर घरात रोज आपण ऐकल्या तर श्री शिवलीला अमृताचे पूर्ण एक पाठ केल्याचे पुण्य मिळते, असे श्री शिवलीला अमृत या ग्रंथात लिहिलेले आहे. तरी ऐका ह्या ओव्या. ओम नमो जी शिवा प्रेमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्मध्याक्षा शुद्ध चैतन्य, मनोज दमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण, तेथे भक्तिमुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी, संकेते अथवा हास्य करुण, भलत्या मिशो घडो शिवस्मरण, न कळित परिसलाहा परिसलोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे, न कळता प्राशिता अमृत, अमर काया होत यथार्थ, औषधानेनता भक्षित, परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज जन तारकात्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नाना अनामा अतीता, हिमाचल सुता मनरंजना, स्कंदजनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना महेश्वरा, हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजा रंगा गिरीशा, धरा धर्मेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणांची परोपरी. सर्वदा वर्णिती अमनाय, न कळे तुझे आधी मध्य वसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्ताचे मानस, तेथेची प्रगटसी जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिशी. सदाशिव ही अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी, होवनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायश्चित्तांचे करीती विचार, परिशिव नाम एक पवित्र, सर्व प्रा प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रताचरत, त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुमणी कुंदना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका.
हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेशा त्रिदोषमणा त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिंभूषणा नंदिवहना अंधकर्ममर्दना दक्ष प्रजापती मुखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्विधरेंद्र नंदिनिवरा त्रिपुर मर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधी प्रिया भूतादिनाथा मूर्ता मूर्तत्रयी मूर्ते परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पय फेण गात्रा परमंगला परब्रह्म. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंद्य भोळा चक्रवती शिवयोगी रूपे भद्रायुपती अगाध निधी कथिलीस. जय जय भस्मोद्दुलितांगा योगी ध्येया भक्त भवभंगा सकल आराध्य लिंगा नेई वेगी तुझ पाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धीक ग्राम धीक आश्रम धीक गृह पुर उत्तम आणि दानधर्म अधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळिकाला. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तरी तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात्र तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारका पंचानना क्रोध जल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कुशाणा दंभनग भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या. आनंद कैलास विहारा निगमागम वंद्य दिनोद्वारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदी दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीला अमृत प्रठन किंवा श्रवण करीती पै सूत सांगे शौनकादिका प्रती. जे भस्मधा रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्याशी नाही मिती. गणती त्रिजगती धन्यते जे करीती रुद्राक्ष धारण त्याशी वंदिती शुक्रादी द्रुहीन केवळ तयाचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्रह्मानंदी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे.
शिवकीर्तन नावडे अनुमात्र, तो अत्यंत जानुनी अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार, तरी ते केवळ प्रेतजी. जरी भक्षिती मिष्ठान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे, मुळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, ज्यासी वंदिती कमलोद्भव. गजाशेंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्ण हृदयाब्ज मिलिंद. शुद्ध चैतन्य जगदादिकंद, विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदश नयन, भार्गव वरद भक्त जीवन. अघोर भस्मासुर मर्दन, भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी रक्षिशी भोळे भाविका. ऐसे कीर्ती अवलौलिका, गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण निघालो असे मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.